बजेटमध्ये अजित पवार यांनी अंगणवाडी सेविकांसाठी मोठी घोषणा केली. अंगणवाडी सेविकांसाठी एक लाख रुपयांचा लाभ देण्यात येणार आहे. बचत गटांच्या निधीच्या रकमेमध्ये पंधरा हजारांहून चाळीस हजार रुपये करण्यात येणार असल्याचं अजित पवार यांनी सांगितलं. महिलांच्या आरोग्याच्या तक्रारी कमी करायच्या असतील तर सुरक्षित इंधन दिलं पाहिजे. एलपीजी गॅस प्रत्येक घराला देण्यासाठी प्रत्येक पात्र कुटुंबाला तीन गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आली. बावन्न लाख सोळा हजार चारशे कुटुंबांना याचा लाभ मिळणार आहे.
आतापर्यंत पंधरा लाख महिला.
हर घर नल हर घर जल साठी एक कोटी पंचवीस लाख सहासष्ट हजार घरांना नळ जोडणी दिली, तर हर घर जल हर घर नल साठी घरांचे काम प्रगतीपथावर असल्याचं बजेटमध्ये अजित पवारांनी म्हटलं.
वास्तुशास्त्र.
राज्याच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना मोफत विजेसाठी सौर ऊर्जा पंप मिळणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केली. यामधल्या मागेल त्या शेतकऱ्याला सौर ऊर्जा पंप देणार असल्याची घोषणा करण्यात आली.
प्रमाणपत्र व अल्पमुदतीत अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या देखील मोठी असते.
राज्याच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची घोषणा करण्यात आली. यामध्ये गरजू युवकांना मोफत प्रशिक्षण तसंच दरमहा दहा हजार रुपये विद्यावेतन देणार असल्याची घोषणा करण्यात आली. वारीचा प्रस्ताव युनेस्कोकडे पाठवणार आहे. प्रतिदिंडी वीस हजार रुपयांचा निधी देणार. देहू आळंदी पालखी मार्गावरच्या सर्व वारकऱ्यांची आरोग्य तपासणी केली जाणार आहे. मोफत औषध देणार आहोत. मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ स्थापन करणार असं अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. यावेळी त्यांनी गाव तिथं गोदाम या योजनेची घोषणा केली. तसंच कापूस सोयाबीनसाठी शेतकऱ्यांना पाच हजार रुपये अर्थसहाय्य करणार असल्याची घोषणा त्यांनी केली.
प्रमाणपत्र व अल्पमुदतीत अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या विद्यार्थी.
गाईच्या दुधासाठी उत्पादकांना राहिलेलं अनुदान दिलं जाईल. गाईच्या दुधासाठी पाच रुपयांचं अनुदान प्रति लिटर देण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला. एक जुलैपासून अनुदान दिलं जाणार अशी घोषणा अजित पवार यांनी केली. विधवा, दिव्यांग वृद्धांना आता दीड हजार अनुदान मिळणार आहे. अजित पवार यांनी अर्थसंकल्पात ही मोठी घोषणा केली. दिव्यांग व्यक्तींना इलेक्ट्रिक वाहन दिलं जाईल. सोबतच आनंद दिघे घरकुल योजना राबवली जाणार आहे. तर तृतीय पंथीयांना राज्य शासनाच्या योजनांचा लाभ मिळणार आहे. हा अर्थसंकल्प म्हणजे आश्वासनांची अतिवृष्टी आणि थापांचा महापूर असल्याची टीका उद्धव ठाकरेंनी केली.
श्री संत तुकाराम महाराजांनी वर्णन केलेलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री विठ्ठलाच्या दर्शनाला अवघ्या महाराष्ट्रातून वैष्णवांचा संगम.
त्याला देवेंद्र फडणवीसांनी उत्तर देताना थापांचा नाही तर मायबापांचा अर्थसंकल्प असल्याचं म्हटलं.
ही निवडणूक आल्यानंतर अशा काही घोषणा
लाडकी बहीण आणि लाडकी लेक योजनेचं आम्ही स्वागत करतो, मात्र अर्थसंकल्पात मुलांसाठी काही वाच्यता नसल्याचा आरोप उद्धव ठाकरेंनी केला.
जरा थोडासा एक मतदानात आपल्या बाजूला करून घेण्याचा एक प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न केलेला दिसतोय.
त्यालाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही प्रत्युत्तर दिलं.
मी आधीच म्हटलं होतं
त्यांनी अडीच वर्ष लाडका बेटा योजना राबवली, त्याचं काय असं विचारत मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावला.
केली ना, दहा हजार रुपये देतोय, पण त्यांनी तर अडीच वर्ष लाडका बेटा योजना राबवली.
अजित पवारांनी मांडलेल्या अर्थसंकल्पाला माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी गाजराची पुंगी म्हटलं.
बद्दल कुठेही याच्याबद्दल उल्लेख नाही. म्हणजेच काय, हे गाजराची पुंगी ज्याला म्हणतो, वाजली तर वाजली नाही तर मोडून खाल्ली, हा गाजरांचा अर्थ.
हा महाराष्ट्र विकासाचा गाजर असल्याचं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर दिलं.
महाराष्ट्रातल्या आमचं नेटवर्क पक्का आहे, एकच हिसका असा देऊ की हे सरकार गचका खाल्ल्याशिवाय राहणार नाही, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकारला इशारा दिला.
कहूंगा, ये सर्वसमावेशक ये हमारा अर्थसंकल्प है.
महाराष्ट्रामधलं पक्क आहे त्या.
अजित पवारांनी मांडलेल्या अर्थसंकल्पावर शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी टीका करताना चद्दर लगी फटने खैरात लगे बाटणे अशी टीका केली.
खैरात लगी
त्याला मुख्यमंत्र्यांनी जोरदार उत्तर दिलं.
चादर फट गई है और इसीलिए खैरात बांटने की कोशिश हो रही है.
विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात गाजला तो विरोधकांच्या गाजर गाजर या घोषणांनी. गाजर दाखवणारं सरकार असे नारे विरोधकांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर दिले. विरोधकांचं आंदोलन सुरू असतानाच मंत्रिपदाची स्वप्न पाहणारे शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले जात होते. त्यांना शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी गाजर देत मंत्रिमंडळ विस्तार ही सरकारचं एक गाजर असल्याचं म्हटलं. मंत्रिमंडळ विस्तारावर अंबादास दानवे यांनी प्रतिक्रिया दिली. मंत्रिमंडळ विस्तार होणार नाही, सरकार जनतेला गाजर दाखवतोय अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. यावर शिंदेच्या सेनेतले नेते संजय शिरसाट यांनी दानवेंना प्रत्युत्तर दिलं. मंत्रिमंडळ विस्ताराशी विरोधकांना काय देणं घेणं अशी खोचक टीका त्यांनी केली. पुणे पोर्श कार अपघात प्रकरणावरून विधानसभेमध्ये फडणवीसांनी निवेदन दिलं. यावेळी वडेट्टीवार यांनी पुण्यामध्ये चारशे पन्नास ओपन टेरेस हॉटेल चालत असून प्रत्येक हॉटेलमधून पाच लाखांचा हप्ता घेतला जातो असा गंभीर आरोप केला. तर दिलेल्या माहितीची चौकशी करून कारवाई करण्याचं आश्वासन फडणवीसांनी दिलं. दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये भाव मिळायला पाहिजे अशी मागणी करत दूध उत्पादक शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. विधानभवनाबाहेर या शेतकऱ्यांनी दूध रस्त्यावर ओतून देत सरकारविरोधात घोषणाबाजी केली. दूध भुकटी आयात करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयालाही यावेळी विरोध करण्यात आला. भाजप नेत्यांनी आमची लायकी अवकात काढण्यापेक्षा बीडमध्ये पंकजा मुंडेंचा पराभव कसा झाला याचं धस यांनी उत्तर द्यावं असा सवाल अमोल मिटकरी यांनी धस यांना विचारला. तर पंकजा मुंडे यांचा पराभव कसा झाला हे आमचा पक्ष पाहून घेईल, अमोल मिटकरींना याबद्दल बोलण्याची गरज नाही असा पलटवार सुरेश धस यांनी केला. चंद्रपूर जिल्ह्यातल्या शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकारी आणि जिल्हा प्रमुखांनी राजीनामे दिलेत. रवींद्र शिंदे यांची जिल्हा प्रमुख म्हणून निवड करण्यात आली, त्याविरोधात जिल्हा प्रमुखांनी राजीनामे दिले. तर आपली नियुक्ती पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केल्याचा खुलासा रवींद्र शिंदेंनी केला. माजी मंत्री काँग्रेस नेते सुनील केदारांच्या याचिकेवरचा निर्णय नागपूर खंडपीठानं राखून ठेवला. नागपूर जिल्हा सहकारी बँक घोटाळा प्रकरणात ठेकेदारांनी शिक्षेला केदारांनी शिक्षेला स्थगिती देण्याबाबत याचिका दाखल केली होती. जळगावमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची चिंतन बैठक पार पडली. लोकसभेमध्ये रावेर आणि जळगावमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा पराभव झाला, त्याचा आढावा घेण्यासाठी ही बैठक झाली. विधानसभेसाठी कार्यकर्त्यांना कामाला लागा अशा सूचना या बैठकीत देण्यात आल्या. सिन्नरमध्ये भाजपचे प्रभारी जयंत आव्हाडांनी तरुणीला अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हिडिओनंतर सोशल मीडियावर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. पुण्याच्या खेडमधल्या भाजपच्या जिल्हाध्यक्ष शरद बुटे पाटलांनी अजित पवार गटाच्या कार्यपद्धतीवर शंका घेतली. शरद बुटे पाटलांनी सोशल मीडियावर पोस्ट करून आमदार दिलीप मोहिते पाटलांना डिवचलं.
भारताचा आवाज महाराष्ट्र भूषण आशा भोसले यांच्या पुस्तक प्रकाशनाचा खास सोहळा मुंबईत पार पडला.
या
स्वरस्वामिनी आशा असं या पुस्तकाचं नाव आहे. या पुस्तकात पद्मविभूषण आशा भोसले यांच्यावरच्या नव्वद मान्यवरांनी लिहिलेल्या लेखांचं आणि दुर्मिळ छायाचित्र आहेत.
सेवक संघाचे परमपूजनीय सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या शुभ हस्ते.
या सोहळ्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवतांनी उपस्थिती लावली. त्यांच्या हस्ते पुस्तकाचं प्रकाशन झालं.
उत्कृष्ट छपाई, दुर्मिळ छायाचित्र आणि नव्वद मान्यवरांचे लेख असा हा सुंदर.
मराठा समाजाला ओबीसीत घेणार की नाही याबाबत सरकारनं ठाम भूमिका घ्यावी. भुजबळांचे ऐकून मराठ्यांवर अन्याय करू नका, आम्हाला झुलवत ठेवून मराठा ओबीसींची नाराजी अंगावर घेऊ नका असं आवाहन जरांगे पाटलांनी सरकारला केलंय. तसंच मराठा नेत्यांनी संसदेत आवाज उठवा अशी मागणीही जरांगेंनी केली. जालन्याच्या मातोरी इथल्या दगडफेक प्रकरणात छगन भुजबळांचाच हात असल्याचा आरोप जरांगे पाटलांनी केला. भुजबळांनाच राज्यात दंगली घडवून आणायचे आहेत. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी त्यांच्यावर बारीक लक्ष ठेवावं असं आवाहन जरांगेंनी केलंय. गाव जरांगेंचा आणि हल्ला भुजबळ कसा काय करतील असा सवाल भुजबळांनी जरांगेंच्या आरोपांवर केला. लोकसभेत नीट पेपर फुटीवरच्या चर्चेला वेगळंच वळण लागलं. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी नीट घोटाळ्यावर बोलत असताना त्यांचा माईक बंद करण्यात आला असा आरोप काँग्रेसनं केला.
सुनिए सुनिए, जॉइंट मैसेज देना चाहते थे ऑपोजिशन सरकार के साइड से कि इस मुद्दे को हम जरूरी मानते हैं और इसीलिए हमने सोचा था कि आज स्टूडेंट्स की रिस्पेक्ट करने के लिए हम नीट।
तर लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी हा आरोप फेटाळला. मी माईक बंद करत नाही, माझ्याकडे कोणतंही बटन नाही असं बिर्लांनी स्पष्ट केलं. झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना जामीन मंजूर झाला. झारखंड उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आला. जमीन घोटाळा प्रकरणी सोरेन यांना जामीन मंजूर करण्यात आला. त्यामुळे सोरेन यांना मोठा दिलासा मिळाला. कल्याण शहरात पावसानं जोरदार हजेरी लावली. एक अवघ्या एका तासातच जोरदार पावसामुळे शहरातल्या अनेक भागातले रस्ते जलमय झाले. पाण्याचा निचरा होत नसल्यानं मोठ्या प्रमाणात पाणी साचले. या समस्येवर पालिका प्रशासन कधी उपाययोजना करणार असा सवाल नागरिकांनी विचारला. कल्याण तालुक्यातल्या म्हारळगावमध्ये पावसामुळे विद्यार्थ्यांचे मोठे हाल झाले. शाळेतून सुटलेल्या विद्यार्थ्यांना अक्षरशः गुडघाभर पाण्यातून वाट काढावी लागली. ग्रामपंचायतीकडून तयार करण्यात आलेले रस्ते अर्धवट आहेत, त्यामुळे पाण्याचा निचरा होत नसल्यानं ही सर्व परिस्थिती म्हारळ गावामध्ये झाली. विद्यार्थी घसरून दुर्घटना झाल्यास त्याला जबाबदार कोण असा सवाल आता केला जातो.